खरं तर बहु झाले हार फुलांचे, आता आणखी भार कशाला, आपल्याच माणसांचे आभार कशाला. खरं तर हे आपल्या माणसांचे आभार व्यक्त केले जात नाही, पण आभार हे प्रेमाचे, आपुलकीचे आणि पुन्हा पुन्हा एकमेकांचे स्नेहबंध जुळावेत म्हणून व्यक्त केले जाणारे शब्द आहेत. खरं तर या काटवनासारख्या असमर्थ जागेवरती समर्थ विद्यालय उभं करून त्या समर्थ विद्यालयाच्या समर्थ प्रांगणामध्ये समर्थ शिक्षकांनी दिलेल्या समर्थ शिक्षणामुळं समर्थ झालेले सर्व विद्यार्थी समर्थ महाविद्यालयात जमले, याचा मला सार्थ अभिमान वाटतो, अत्यंत आनंद होतो. खरं तर आभार प्रदर्शनाची जबाबदारी असल्यामुळे आता मी भाषण या ठिकाणी करत बसणार नाही, पण खरं तर सर आनंदानं सांगणं गरजेचं आहे. या कॉलेजचं वैशिष्ट्य काय होतं तर इथं आम्ही कॉलेजला जायला लागलेलो होतो. म्हणजे आम्ही शाळेमध्ये जे काय हाफचड्डीवरती पुटचड्डीवरून परत आता कुठेतरी कॉलेजला जायला निघालो होतो. आम्ही कॉलेज कुमार होणार होतो. म्हणजे कॉलेजला येण्याच्या पहिल्याच्या आदल्या रात्री बऱ्याच जणांनी स्वप्न पाहिलेले असतात, आता मी कॉलेज कुमार होणार, मग कॉलेजमध्ये एखादी कोमल अशी मुलगी, तू नाही ग बाबा कोमल मुलगी, आणि सुदैवानं कोमल नावाची मैत्रीणच माझी पहिली झाली. असं एक स्वप्न असतं. आणि मग आल्यानंतर इथं की सगळे शिस्त वगैरे, मला तर खरं ते सायन्सचे विषय माहीत नव्हते. अशा परिस्थितीमध्ये मला खराडे सरांनी विषय सांगितले आणि या शाळेमध्ये आल्यानंतर या समर्थ महाविद्यालयामध्ये समाजशील शिक्षक काय असतात हे मला राऊत सरांकडे पाहायला भेटलं. आज कार्यक्रमाच्या निमित्ताने सर उपस्थित झाले, त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खरं तर शिक्षक हा समाजशील प्राणी असतो. फक्त पुस्तकातलं ज्ञान उचलायचं आणि विद्यार्थ्यांच्या पुढे मांडायचं एवढ्या पुरते शिक्षक मर्यादित नसतात. तर शिक्षक म्हणजे उद्याचा समाज घडवणारा शिल्पकार असतो, हे राऊत सरांमुळे मला मला कळालं. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमासाठी राऊत सरांनी ही जी परवानगी दिली त्यासाठी राऊत सरांचा प्रथमतः आभार व्यक्त करतो. खरं तर मला ज्यावेळेस मी पहिल्यांदा वर्गामध्ये बसलो होतो त्यावेळेस पहिल्या लेक्चरला मला ढोकरीकर मॅडमने सांगितलेलं वाक्य आठवतं. कदाचित त्यांना आज आठवतंय की नाही मला माहित नाही. त्यांनी शिवखेरा यांचं वाक्य सांगितलं होतं, successful people doesn't do different thing, they think differently. यशस्वी माणसे कुठली गोष्ट वेगळी करत नाही तर ते वेगळेपणानं करतात, हेच मॅडमने सांगितलं होतं. मला वाटतं आज मी त्याचा पुरेपूर वापर करतोय. जे काय करायचं ते वेगळेपणानं करतोय आणि त्याच्यामध्ये यश मिळतं याचा मला अनुभव आहे. खरं तर खराडे सरांचं मला ते इक्वेशन केमिस्ट्रीचे कधी कळाले नाही, पण सरांच्या केसाची केमिस्ट्री मला अजूनही भुरळ पाडते की नेमकी काय आहे. आणि आजही सर लग्नाला जातात, मला खरं तर टेन्शन यायला लागतं, ते आशीर्वाद द्यायला जातात म्हणून सोडा. खराडे सर आज या ठिकाणी उपस्थित राहिले, ढोकरीकर मॅडम उपस्थित राहिल्या. तसं पाहिलं तर अनारसे सरांनी जेवढे मुद्दे पाठीमागं मारले त्यात ग्रामर किती मुरलं मला माहित नाही, पण मला केमिस्ट्री किंवा इतर विषयांमध्ये कमी मार्क पडले, कारण मला बायोलॉजीमध्ये जरा जास्तच रस होता.
त्यात शेख मॅडम शिकवायला हो होताच. नंतरच्या काळामध्ये मी झुलॉजीला ऍडमिशन घेतलं, त्यावेळेस मी कॉलेजवरती शिकवायला जायचो, मला त्यावेळेसही मदत करत होत्या. म्हणत नव्हते की तू आता काय माझा विद्यार्थी नाहीये, मला वेळ नाहीये, माझ्या पुढे भरपूर बॅचेस आहेत, आमचा पगार थकलेला आहे, असं कधीही म्हणत नव्हत्या. म्हणत होते की बिभीषण ये, आपण बसू, डिस्कस करू. आणि त्यानंतर मी पुन्हा अकरावी बारावीला शिकवायला जायचो राशीनला. मी त्यावेळेस एस वाय टी वायला होतो त्यावेळेस. तर मला असं वाटतं की हे शिक्षक जे आहेत, जे इतर महाविद्यालयामध्ये भेटले असते की नाही मला माहित नाही, पण या महाविद्यालयामध्ये भेटले, कारण या महाविद्यालयाचं नुकतंच नाव मोठं होत असताना या विद्यार्थ्यांना घडवलं तरच पुढच्या काळामध्ये ऍडमिशन येणार आहे. अत्यंत चिकाटीने, अत्यंत तळमळीने शिकवत होते, हे मात्र मला या ठिकाणी पाहायला भेटलं. दवणे सरांकडे बघितल्यानंतर सुद्धा मला ती प्रेरणा कायमस्वरूपी भेटत होती की शारीरिक शारीरिक व्यंगावरती मात करून आपल्यामध्ये जे काय अज्ञान आहे ते दूर करण्यासाठी प्रचंड मेहनत घेणारं, म्हणजे सर सुटल्यानंतर परत लायब्ररीमध्ये बसायचे, लॅबमध्ये बसायचे आणि तिथं वाचत बसायचे. ही जी मेहनत आहे ही आपल्यासाठी घेत होते, त्यातून खूप प्रेरणा मिळत होती. आज सर तुम्ही सुद्धा, अनाशे सर तुम्ही सुद्धा आज या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात. सर तुमची केमिस्ट्री मला जाणून घ्यायचीच आहे की केसांची काय आहे ती, पण सर खरं तर हँडसम शिक्षक म्हणून मी त्यांच्याकडे बघायचो, आज माझ्याकडे तुम्ही बघू शकता. तर मला ते खूप भारी वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं मराठीचे सर होते, कांबळे सर होते आणि इतर सुद्धा शिक्षक, म्हणजे मला असं कधीच जाणवलं नाही की माझ्या वर्गातले शिक्षक किंवा माझे शिक्षक मला शिकवतात. आर्टचे असतील, कॉमर्सचे असतील, ते शिक्षक सुद्धा मला बसून बोलायचे, शिकवायचे. जे या शाळेने जे समर्थ घडवण्याचं काम केलं ना, मी पाठीमागे आता माझा दहावी बारावीचा गेट टुगेदर होता, मी तिथं स्पष्टपणाने सांगितलं एकही शाळेत कार्यक्रम झाला नाही म्हटलं. माझ्यासारखा इयत्ता तिसरीपासून स्टेजवरती असणारा माणूस आठवी ते दहावी पर्यंत एकदाही स्टेजवरती गेला नाही, कारण इथं कार्यक्रम झाले नाहीत. ते पुढच्या काळामध्ये घ्या म्हणून सांगितलं. पण आज ही कंप्लेंट मात्र या शाळेत नाही. याचं कारण असं की मी इथं आल्यानंतर प्रत्येक जयंती, प्रत्येक पुण्यतिथी, मग पोरीवरची कविताही त्यात सादर करायला मला संधी भेटायची. मी नामदेव बाप्पांवरती केली, तशी प्रेमावरती पण कविता केली, नंतर बंद केल्या, कारण माझ्या कवितेवरती दुसऱ्यांच्या जोड्या जोडायला लागल्या, मी तसंच बसायचो. अजूनही कोणाचं लग्न झालेलं नसेल तर माझ्याकडे येऊ शकता असं मी म्हणणार नाही, कारण आता मी कविता करत नाही. पण मला वक्तृत्वाची संधी दिली, माझं वक्तृत्व फुलत गेलं, मला मार्गदर्शन करत राहिले, मला वक्तृत्व स्पर्धेसाठी पाठवत राहिले. वर्गामध्ये किती मार्क मिळत नव्हते मला माहित नव्हतं, पण टाळ्या मात्र जरूर भेटत होत्या. प्रत्येक कार्यक्रमामध्ये मला पुढे घेतलं जात होतं. आज आनंद होतो, त्याच वक्तृत्वाच्या जोरावरती मी शिक्षक म्हणून उभा राहिलो. त्याच वक्तृत्वाच्या जोरामध्ये आजही माझी तीन वाजता भाषण कलेची बॅच आहे आता कर्जतला, सकाळी नऊ वाजता बारामतीत बॅच होती. हे भाषण कलेच्या बॅचेस ज्या आहेत त्या मी आज घेतोय. त्यानंतर याच वक्तृत्वाच्या जोरावरती कोर्टामध्ये चांगलं आर्ग्युमेंट करू शकलो. जर मी समर्थ महाविद्यालयामध्ये असतो आणि त्याही वेळेस जर कार्यक्रम झाले नसते आणि मला भाषण करण्याची किंवा माझं वक्तृत्व डेव्हलप करण्याची संधी मिळाली नसती तर कदाचित ग्रॅज्युएशनला गेल्यानंतर त्या मार्कांच्या पाठीमागे पळत राहिलो असतो. आणि ही जी गोष्ट आज मी करतोय, आज चार पाच वर्षामध्ये साम टीव्ही सारख्या चॅनलला मी येऊन गेलो, याचं श्रेय मी माझं मोठेपणा नाही सांगत, याचं श्रेय मी समर्थ महाविद्यालयाला देतो.
कारण या विद्यालयाने माझ्यातलं वक्तृत्व शोधलं, ओळखलं. दगडामध्ये असणारी मूर्ती कशाची हे ओळखण्याचं कौशल्य असणारा शिल्पकार म्हणजे शिक्षक असतात. मला ते शिक्षक इथे भेटले. मला अत्यंत आनंद होतो की मी समर्थ महाविद्यालयामध्ये शिकू शकलो, याचाही अत्यंत आनंद होतो. मला दहावीला कमी मार्क पडले, बरं झालं कमी मार्क पडले म्हणून मी इथं आलो. आणि इथं आल्यानंतर मला ऍडमिशन भेटलं, माझ्या वक्तृत्वाला चालना भेटली आणि आज वक्तृत्वाच्या जोरावरती महाराष्ट्रभर पुढं व्याख्यान करण्याच्या माध्यमातून असेल किंवा होम मिनिस्टरचे शो असतील, हे वक्तृत्वातूनच फुलत गेलं. आणि सक्सेसफुल यशस्वी माणसं काहीतरी वेगळी गोष्ट करतात. मला माहित नव्हतं ते माझ्याकडे बघून बोलल्या होते की नव्हतं, पण मला मात्र असंच वाटतं की ते मात्र मला लागू होत आहे. खरं तर आज सर्व शिक्षक वृंद या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यांनी दिलेल्या ज्ञानामुळं, आलेल्या अनुभवामुळं आणि पुस्तकात घेतलेल्या ज्ञानामुळं आम्ही आज पुढे जाऊ शकलो. काही जण घडतायत, काही जण घडत आहेत, काही जण बिघडलेत, तेही घडतील अशी अपेक्षा ठेवूया. आणि हे सगळेजण आम्ही पुढे जाऊ, नक्कीच या महाविद्यालयाचं नाव उंचावल्याशिवाय राहणार नाही एवढी ग्वाही देतो. आणि आज तुम्ही सर्वजण, कुणी पुण्यावरून आला असेल, कुणी कुठून आला असेल, त्याचा तो मोठा व्यवसाय, तो सगळा व्यवसाय वगैरे. आता लेडीज बघा ना किती ओरडतायत त्याला, ते ज्वेलरीचा व्यवसाय त्याचा. इतरांचं सोपं असतं कस्टमर, ते जरा अवघड असतंय, ते ते मॅनेज करून आलेलं आहे. हे सगळेजण आले त्याबद्दल तुमच्या सर्वांचं सुद्धा महाविद्यालयाच्या वतीने नाही पण मी आपल्या सर्वांचा मित्र म्हणून या कार्यक्रमाचा समारोप करत आहे म्हणून तुमच्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद सर. शेवटी ओळखलं का सर मला या कवितेतल्या त्या शेवटच्या दोन ओळी, सर मोडून पडला संसार, सर मोडून पडला संसार, पण मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त सर लढ म्हणा, फक्त लढ म्हणा sir. Thank you, thank you so much.